हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी पुन्हा एकदा आपल्यासाठी खूप छान इंटरेस्टिंग असा सब्जेक्ट घेऊन आली आहे. तो एंडपर्यंत पाहायला नक्कीच विसरू नका आणि तुम्हाला माझ्या ह्या आजचा जो टॉपिक आहे तो खरंच खूप आवडेल, कारण आजचा टॉपिकच खूप इंटरेस्टिंग आहे. तर तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि तु तुमच्यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचे चेंजेस करता येईल हे तुम्ही तू स्वतःहून ठरवू शकता. तर आजचा आपला टॉपिक आहे पैसे आणि मानसन्मान जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तुम्ही कोणते बारा रूल्स फॉलो केले पाहिजे तुमच्या डेली रुटीनमध्ये, तर तुम्हाला इफेक्टिवली तुमचं लाईफ चेंज होऊन तुम्हाला मानसन्मानही मिळेल आणि फायनान्शियली तुम्ही स्ट्रॉंग होऊ शकाल. तर फ्रेंड्स, तुमचा मी जास्त वेळ न घेता फक्त एवढंच सांगून मी विषय पुढे करते आहे, तो म्हणजे माझा व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला कसा वाटला हा कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर फ्रेंड्स, मी तुमचा जास्त वेळ न घेता आजचा हा व्हिडिओ तुम्हाला स्टार्ट करायला सुरुवात करते आहे की कोण आपण कशा पद्धतीत आपलं फायनान्शियली आपण स्ट्रॉंग बनू शकतो आणि या आपल्या ज्या डेली रुटीनमध्ये आपला जो मान-सन्मान मिळवायचा आहे आपल्या समाजामध्ये तो कशा प्रकारे आपल्याला मिळू शकतो. तर माझ्या थिंकिंगमध्ये जे मी स्वतः अपनावलं आहे आतापर्यंत, असे माझे टोटल बारा रूल्स आहेत, ते तुमच्यासोबत आज शेअर करते आहे. त्याच्यातला पहिला म्हणजे सगळ्यात पहिली आहे म्हणजे तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. तुमचा पर्सनॅलिटी तुम्ही पर्सनॅलिटी जेवढी तुम्ही तुमची डेव्हलप करणार, त्याच्यानंतर तुमचा ड्रेसअप ड्रेसअप आणि पर्स याचा पर्सनॅलिटीवर खूप इफेक्ट पडतो. म्हणून तुमचा ड्रेसअप हा नीट आहे का आणि तुमची <clears throat> personality याच्यावर कशा पद्धतीने इफेक्टिव्ह पडतो आहे हे तुम्हाला चेक करायचं आहे. दुसरा रूल येतो तो म्हणजे तुमचं बोलणं. तुमचे बोलण्याचे जी टेक्निक आहे ती कशा पद्धतीत आहे, तुम्ही स्वतःचं स्वतः मिररसमोर चेक करू शकता की आपली बोलण्याची टेक्निक काही चुकते आहे का. तर चुकत असेल तर ती तुम्ही राईट वेला दुरुस्त करून <clears throat> तुम्ही त्याचं करू शकता, चेंजेस करू शकता. तिसरा रूल येतो गुड लिस्नर बनायचं आहे तुम्हाला. गुड लिस्नर म्हणजे काय, तर समोरच्या व्यक्तीचं जे बोलणं आहे ते पहिले पूर्ण समजावून घ्यायचं आहे. समजल्यानंतर ते एकदा पुन्हा एकदा आपल्या मनामध्ये त्याचं आकलन करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला रिॲक्ट आणि रिस्पॉन्स करायचा आहे. तर अशा पद्धतीत तुम्ही तिसरा रूल फॉलो करू शकतात. हे एकदम सवयी नाही होणार, सवयीने सवयी करता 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 तुम्हाला हॅबिट याची लागू शकते. त्याच्यानंतर चौथा येतो टाईम मॅनेजमेंट. टाईम मॅनेजमेंट म्हणजे तुमचं सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत तुम्ही पहिले डायरी मेंटेन करून तुमची टाईम मॅनेजमेंटला सुरुवात करू शकतात. हे तुम्हाला हळूहळू जमणार आहे. जो तुमचा पहिले तुम्ही चेक करायचं आहे की आपला फालतूचा टाईम कुठे वेस्ट होतो आहे, फोनवर बोलण्यात येतो आहे, मेसेजेसमध्ये होतो आहे किंवा रील्स बघण्यात होतो आहे का हे, किंवा आपलं जे काम इम्पॉर्टन्स काम आहे त्याच्यात आप ते साईडला ठेवून आपण दुसऱ्याच कामामध्ये फालतू टाईम वाया घालवतो आहे का, हे सगळ्यात पहिले बघा आणि तुमचा तिथून तुमचा टाईम मॅनेजमेंट व्हायला सुरुवात होईल. त्याच्यानंतर चौथा आहे तुमचं चौथा झाला आहे आपला टाईम मॅनेजमेंटचा. त्याच्यानंतर पाचवा येतो, तुम्ही स्वतःशी पहिले इमानदारीत राहायला शिका. इमानदारीत राहा म्हणजे काय, तर स्वतःशी पहिले जी कमिटमेंट केलेली ती स्वतः स्वतःची कम कमिटमेंट कंप्लीट करायला शिका. मग नंतर हळूहळू तुम्हाला हॅबिट लागणार आणि त्या हॅबिटनुसार तुम्ही दुसऱ्याची कमिटमेंट देताय ती कमिटमेंट ॲटोमॅटिक तुमच्या बॉडीला ती हॅबिट लागेल. मग ती तुम्ही कंप्लीट दुसऱ्याला देणारी कमिटमेंट ती इमानदारी तुम्ही कंप्लीट करायला सुरुवात कराल. सिक्स पॉईंट येतो ते म्हणजे मै मेहनत आहे, जी तुमचं हार्ड वर्क आहे त्याच्यामध्ये तुम्ही सातत्य ठेवा. कुठेही नैराश्य आलं तर तुम्ही तो परत बॅकफुटला न जाता तुम्ही सतत त्याच्यामध्ये जोपर्यंत तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट येत नाही तोपर्यंत तुम्ही तिथे पॉझिटिव्ह रिझल्ट येईपर्यंत तुम्ही सतत सातत्य ठेवत राहा, म्हणजे हार्ड वर्क करत राहा. हार्ड वर्कच मी नाही म्हणते, hard work plus smart work असं दोन्ही वर्क आपल्याला चालू ठेवायचे आहे. जिथे हार्ड वर्कची गरज आहे तिथे हार्ड वर्क करायचं, जिथे स्मार्ट वर्कची गरज आहे तिथे स्मार्ट वर्क करायचं. त्याच्यानंतर सेवन पॉईंट येतो, वेळेत जिथे तुम्हाला पोचायचं आहे तिथे वेळेमध्ये पोहोचा, ना लवकर ना उशिरा. या दो दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. म्हणजे बोलवलं आहे तिथे एक्झॅक्ट एकदम आपण रिकाम टेकडा आहोत असं न दाखवता आपण जो जो टाईम आहे त्या टाईमात एक पाच ते दहा मिनटं आधी थोडंसं पोचलं तरी चालतंय, पण अर्धा तास एक तास आधी नाही, किंवा अर्धा तास किंवा एक तास लेट पण नाही. पाच एक मिनटं हार्डली आता आपण ट्रॅफिकमध्ये असतो, काही ट्रॅफिक जाममध्ये अटकलो वगैरे, तर अशा वेळेस आपण पाच ते दहा मिनटं लेट झालं चालेल, पण एक्झॅक्ट टाईमात पोचायचा ट्राय करत जा. म्हणजे याच्यामुळे काय होतं की समोरची व्यक्ती ही टाईम पंक्च्युअल आहे हे समजायला सुरुवात होते, त्यामुळे तुमचे इज्जत मान-सन्मान वाढायला सुरुवात होते. नंतर आपला एट पॉईंट जो येतो म्हणजे आठवा जो पॉईंट येतो तो म्हणजे विचार क्षमता. विचार करायचा आहे, आपल्याला लाईफमध्ये कोणतेही डिसिजन घ्यायचे आहे, आपला गोल सेटिंग आहे किंवा काही कोणत्याही गोष्टीचे डिसिजन आहे, लाईफ संबंधित असो, रिलेशन संबंधित असो, पैशांसंबंधित असो, कोणतेही जे तुमचे आहे डिसिजन ते तुम्हाला एकदम विचारपूर्वक घ्यायचे आहे. तिथे एकदम पट सडनली तुम्ही विचार केला आणि आज तो डिसिजन घेऊन टाकला, नंतर त्याला तुम्हाला पछतावा करावा लागेल, अशा कोणत्याही गोष्टी करू नका. त्यामुळे पहिले एक गोष्ट करताना शंभर वेळेस नाही, हजार वेळेस, हजार वेळेस नाही, लाख वेळेस विचार करा आणि तो डिसिजन घ्या. पण असंही नाही की डिसिजन घेता घेता तुम्ही अगदी एज बार झालात, म्हातारे झालात, असं नाही म्हणत आहे मी. पण जो काही विचार घ्याय करायचा आहे तो एकदम सडनली नाही करता थोडासा विचार करून करायचा आहे. आपला नेक्स्ट पॉईंट येतोय तो म्हणजे रोज तरी एखादं पॉझिटिव्ह बुक रीड करायला शिका, किंवा आपले ब्रॉडकास्ट येतात यूट्यूबला आहे किंवा कोणते कुकू एफ एम वगैरे अशा टाईपमध्ये जिथे तुम्हाला पॉझिटिव्हली ई बुक जे ऑडिओ बुक आहेत ते तुम्हाला ऐकायला मिळतात, ते तुम्ही तसे ऐकू शकतात. म्हणजे रोज एक तरी हॅबिट टाका की एक काहीतरी तुम्ही पॉझिटिव्हली एक तर रीड करणार किंवा ऐकणार, असं एक टाकलं तर तुमचं एक डेली रुटीनला एक काहीतरी तुम्ही हॅबिच्युअल बनाल.
नंतर आपला नेक्स्ट पॉईंट येतो टेन्थ पॉईंट, तो म्हणजे सगळ्यामध्ये एक सारखा व्यवहार ठेवा. सगळ्यांशी सारखा व्यवहार ठेवा. असं म्हणायला नाही पाहिजे की समोरची व्यक्ती याच्याशी चांगली वागते, माझ्याशी वाईट बन वागते, किंवा याला चांगलं केलं जातं, चांगलं मान-सन्मान दिला जातो आणि मला कमी दिला जातो. असा तराजू नका बनवू देऊ तुमच्या लाईफमधल्या तुमच्या कोणाचा. सगळ्यांना समान व्यवहारात ठेवा. मला ना कोणी जास्त ना कोणी कमी असा कोणताही व्यवहार ठेवू नका. सगळ्यांशी समान वागायला शिका आणि सगळ्यात पहिले स्वतःशीच समान वागायला शिका. जर तुम्ही स्वतःला स्वतःचा कधी एक दिवस तुम्ही चांगलं, एक दिवस वाईट, स्वतःशीच तुम्ही वागले तर तुम्हाला तसा तुमच्याच बॉडी लँग्वेजनुसार, तुमच्या हॅबिच्युअलनुसार तुम्ही तसेच समोरच्याशी बनणार. त्यामुळे पहिले तर सगळ्यात पहिला एक व्यवहार हा आहे जो इमानदारीत ठेवा. त्याच्यानंतर आपला एलेवन्थ जो पॉईंट येतो, जास्तीत जास्त तुम्ही नेटवर्क बनवायला सुरुवात करा. नेटवर्क कसं बनवणार? जे तुमच्यापेक्षा हाय क्वालिफायर आहात, विनर आहेत किंवा कुठेतरी त्यांचं काहीतरी नाव आहे असे लोक, किंवा आपल्या मिडल रेंजचे, आपल्या रेंजचे पण बनवले चालतात. पण अशा लोकांमध्ये उठक बैठक ठेवा की नेहमी तुमच्या त्यांच्यासोबत राहून तुम्ही पॉझिटिव्हिटीमध्ये राहणार. अशा लोकांचं नेटवर्क बनवायला सुरुवात करा आणि असं नेटवर्क तुम्हाला लाईफमध्ये कधी ना कुठे कुठे ना कुठे हायर लेवलला घेऊन जाईल. हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते आहे. आणि बारावा आणि आपला शेवटचा जो आहे टॉपिक तो म्हणजे पैसा जर तुम्हाला कमवायचा असेल तर पैशाशी निगडीत जे तुम्हाला व्हिडिओ, ऑडिओ, री बुक्स जे काही तुमच्यासमोर येत आहे, नवीन टेक्निक्स, ती तुम्ही शिकायला सुरुवात करा. तुमच्यामध्ये ॲब्सॉर्ब करायला सुरुवात करा. तुम्ही स्वतःमध्ये काहीतरी गुंतवणूक करा, इन्व्हेस्टमेंट करा. नवीन शिकायचं असेल, नवीन ट्रेनिंग काही घ्यायची असतील त्याच्यामध्ये स्वतःहून पुढे जा, प्रोॲक्टिव्ह बना आणि तुम्ही स्वतःला डेव्हलप करा. जर तुम्ही हे बाराच्या बारा रूल्स जर तुम्ही फॉलो केले तर नक्कीच माझा विश्वास आहे की तुम्ही नक्कीच याच्यामध्ये सक्सेस होणार म्हणजे होणार. पैसा प्लस तुम्हाला मानसन्मान या दोन्ही गोष्टी तुम्हाला या बारा गोष्टींमध्ये काहीतरी तुम्ही ॲटलिस्ट चार पाच जरी गोष्टी सुरू केल्या तर तुम्हाला मिळायला सुरुवात होणार म्हणजे होणार, ही माझी गॅरंटी आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. Thank you.